नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत शेळी मेंढी बोकड बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. सांगोला शेळी बोकड मेंढी बाजारासोबत या बाजारामध्ये खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार गाई, खिल्लार बैल, खिल्लार खोंड, म्हैस, एचएफ गाय, एचएफ पाड्या हे सर्व काही तुम्हाला एका ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळा बाजार अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात शेळी मेंढी बोकड बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मामा, काय झालं किंमत? काय म्हणतो मामा शेळी किंमत?
24,000 दोन्ही बोकडे.
24,000. खाली काय आहे? दोन बोकड एक शेळी, 24,000. बा, काय म्हणता किंमत या शेळीची? 21. खाली काय आहे? गाभण आहे, वेल झालेले आहे. बरं, समोर शेळीची काय सांगताय?
त्याला बी
21,000 रुपये. बरं, ही शेळी वेलेली आहे, हिची किती म्हणताय?
ही 27 सांगितलं.
27,000 रुपये. एक पाट एक बोकड, 27,000 रुपये. कमी होणार नाही देताना?
कमी जास्त कमी होईल देणार आहे.
थोडंफार कमी करणार देताना. किती म्हणता शेळीची किंमत?
शेळीच 15 आहे.
15,000. दोन कडांना जंजनमध्ये येते, दोन पिल्लं शेळी आहे.
होय, दोन पिल्ले, दोन पिल्ले दे.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय याला अजून?
दिवस अजून 15 दिवस.
15 दिवस बाकी आहेत. काय म्हणता शेळ्याची किमती?
28,500 सांगितलं. ह्याचं 28,000 सांगितलं.
ही समोर तांबडी 28.5, ही काळी 28.
28.
बरं, ही
ह्याला एक बोकड आहे.
एक बोकड आहे, तिची काय म्हणताय?
त्याला 22,500 सांगितलं.
22.5. ह्या दोन कापणी आहेत का पलीकडच्या?
दोन्ही गाबणे.
बरं ना, दिवस किती बाकी आहेत काय?
15-20 दिवसात.
बरं, शेवट काय होईल द्यायची, काय होईल?
ते 22,000ला मागते ती, 20ला मागते ती,
मागितलेले आहे. बरं बरं, तुम्ही काय अजून दिलं नाही त्यांना?
अजून दिलं नाही.
ते आपल्या समोरच्या.
नाही, ते भावाचं आहे.
बरं, ते त्यांचं काय सांगितलं किमती काय?
हे 27,000 सांगितलं, बिट्टल आहे.
बिटल जात. बरं, 27,000 रुपये, गाभण शेळी.
27 गाभण.
आणि या पलीकडचे पांढरे ती?
पांढरे 23,500 सांगितले.
बरं, अलीकडची काळी?
काळी त्याला दोन पिल्ले आहे.
बर, ही पिल्ली यांचीच आहेत का?
हां, पिल्ली चारी द्यायचं, दोन बिट्टल आहे आणि दोन गावरान.
ही पिल्ली? बरं, या पिल्लांचं काय सांगताय?
पिल्ल्यांचं बिट्टलचं 5,000 सांगितलं, एक एक बोकडाची.
एक बोकड 5,000 रुपये.
हां,
आणि साधे आपल्या गावावर ते?
ते 2200 सांगितलं.
2200 रुपये एक. बर, कुठलं गाव आपलं?
चडचणचं आहे.
चडचण. बरं, काय म्हणते किंमत? किंमत काय सांगतोय?
झगडा आहे.
हिला काय ती पिलं?
बघा काय म्हणता हाताला किंमत शेळीची? 18.5. खाली काय आहे? खाली काय आहे शेळी?
येस
दोन पाटी आहेत. ह्या शेळीची काय सांगताय? गाभण शेळीची
ए हिज किती?
23,000 रुपये शेळी, गाभण शेळी 23,000 रुपये.
23,000 सांगितल्यावर कसं मागणार मागायचं? हे काय तर उगाच सांगताय उगाच.
बघा काय म्हणतो किंमत?
सांगू दे त्यांनी.
25. खाली काय आहे? पाट बोकड आहे का? दोन पाट, तीन पाटी द्या. 25,000 रुपये एक शेळी, तीन पाटी. मामा काय म्हणता किमती? किमती काय सांगताय? कसं म्हणताय बाया? काय म्हणता किमती? किमती सांगा नुसत्या.
15,000 20,000.
15 ते 20 हजार रुपयाला एक शेळी आहे, गाभण शेळी आहेत.
युट्यूब आहे काय?
एका दूध आहे घालतं शेळीला.
काय म्हणतो भैया, किती म्हणतो शेळीची किंमत?
बघा शेळी तर तेव्हा शेळी किंमत 17 सांगायची.
17,000. बरं, खाली काय आहे?
खाली पाट बोकड आहे, काल दुपार शेळी इले.
बरं, एक पाट एक बोकड.
एक पाट एक बोकड, आणखी नाळे पड्या पिल्ल्यांची.
दूध पुरतंय शेळ्या करडांना?
भरपूर दूध आहे, भरपूर. तुंबोली नाही शेळी हो का, बघा जरा शेळी कासी ठेवून बघा. पाक मोकळे लबर लांबड्यात लांबते, तुंबोलीच नाही.
बरं, दुधाला चांगले आहे.
एक नंबर आहे.
गाव कोणतं?
गाव आपलं एखतपूर.
बरं बरं,
नंबर बिंबर घ्या जरा.
व्यापारी आहे काय?
हा व्यापारच आहे जरा.
तुमचा नंबर सांगा.
90 22 61 19 49.
प्रत्येक रविवार बाजूला असता.
प्रत्येक रविवारी 12 वाजता आपलं शेळी पालन आहे.
कुठलं गाव?
गाव आपलं एखतपूर.
एखतपूर. घरी किती शेळ्या? नमस्कार, काय म्हणता किमती या शेळ्यांच्या? 27,000 रुपये. 17,000 रुपये. गाभण शेळ्या. दोन दोन पिल्ले होणार का? दोन पिल्ल्यां शेळ्या. 17,000 रुपये एक गाभण शेळी. बघा काय म्हणतो किमती? गाभण शेळ्या काय म्हणतो किमती? 16,500 रुपये एक. दोन पिल्लां देणाऱ्या शेळ्या आहेत. सगळ्या गाभण शेळ्या आहेत. काय म्हणतो शेळीची किंमत?
तिची का 19,000 रुपये.
हा, 19,000. खाली काय?
येल झालेले.
वेल झालेले, गाभण आहे. बरं, ही वेलेली आहे का?
हा वेलेले.
हिचे काय म्हणताय?
तिचं बी 19,000 म्हणलं.
19. खाली काय?
पाडू पुढे.
पाडबोकड शेळी 19,000 रुपये.
बघा काय म्हणतो किमती? किमती काय सांगितल्या? 20,000 रुपये. ही शेळी आपल्याच का? त्यांचे काय म्हणतोय? 18,000 रुपये. करड आपले का? काय म्हणते पिल्लांची? शेळ्यांसोबत पिल्लेत का? जे वेळेला शेळी त्यांची करड आहे ती.
मी 13 गेला.
बा काय म्हणतो किंमत?
17,000 सांगितलं.
17,000.
55,000.
खाली काय आहे? दोन्ही मिळून 35,000. खाली काय आहे?
बोकडा दोन दोन.
प्रत्येक शेळी दोन दोन बोकड आहेत.
ताते बी घ्या ते माग माग ताते.
बाया काय म्हणतो किमती?
15-15 हजार.
15,000 रुपये एक. शेळ्या वेल्या आहेत, गाभण आहेत. आणि करड ती? बरं, त्या करडाच काय सांगितलं? 4,000 रुपये एक. मामा काय म्हणता किंमत?
दोन्हीचा 35,000.
जोडी 35,000 रुपये. करड त्यांची आहेत का एक्स्ट्रा आहे ते? बरं, खाली काय ते शेळ्यांना? बोकड. जोडी 35,000 रुपये. बा काय सांगितलं किंमत?
20,000 हिची 17,000.
अलीकडे शेळी 20,000, पलीकडे 17,000 रुपये. गाभण शेळ्या आहेत.
हिला बोकडा, हिला पाटे.
एकीला बोकड, एकीला पाटे आहेत. करडं कुठे आहेत? ह्या आतली करडं आहेत काय? काय म्हणता बाय किंमत? 15,000. खाली काय? एक पाट एक बोकड, 15,000. काय म्हणता शेळी?
एक शेळे, दोन बोक, पाठ बोकाड एक शेळे.
पाट बोकड शेळी किती म्हणताय?
या 24,000.
24,000 रुपये. पाट बोकड.
शिरोई जाते.
मामा काय सांगितलं किमती? किमती काय सांगितल्या?
14,000.
14,000 रुपये लेख. गाभण शेळ्या.